बाळा, तुझ्या आयुष्यात आजपर्यंत तुम्ही खूप अपमान, खूप दुःख, खूप तिरस्कारांचा तुम्ही सामना केलेला आहे. तुम्ही हे सर्व खूप भोगलेले आहे आणि अजूनही अशा गोष्टींना तुम्हाला सामोरे जावेच लागत आहे. आम्ही जाणतो की तुम्ही या सर्व गोष्टी सहन करून, त्यांचा सामना करून खूप थकलेला आहात. माझ्याच आयुष्यात का हे सर्व त्रास आलेले आहेत? मी कोणते असे मोठे पाप केलेले होते म्हणून असे वाईट दिवस मला भोगायला आलेले आहेत? जेव्हापासून मी Swami सेवेमध्ये आले तेव्हापासून माझ्या मागची संकटे ही काही संपतच नाहीत. अशा कित्येक विचारांनी तुमच्या मनामध्ये थैमान घातलेले आहे आणि या विचारांनी तुमचा तुमच्या परमेश्वराचा विश्वास हा थोडा डळमळीत होत आहे. पण बाळा, असे करून कसे काय चालणार? ज्यावेळेस तुमचा तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास हा कमी होतो तेव्हा तुम्ही तुमच्या परमेश्वरापासून दूर जात असता, लांब जात असता. तुमचा तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास जेवढा घट्ट असतो तेवढेच सर्व गोष्टी सहन करण्यासाठी तुम्हाला ताकद मिळत असते, बळ मिळत असते, तुम्हाला मार्ग मिळत असतो. तुमच्या दुःखाचे रूपांतर देखील सुखामध्ये होत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास तुम्ही कमी होऊ देऊ नका. बाळा, तुझ्या मनात हे विचार येणे साहजिकच आहेत, कारण तुम्ही आजपर्यंत खूप त्रास सहन केलेला आहे. जेव्हा तुम्ही आमच्या सेवेत येता, जेव्हा आम्ही तुमचा हात धरतो, तेव्हा जे तुमचे कर्मभोग तुम्ही हळूहळू फेडत असता, जी संकटे तुमच्यावर आजपर्यंत थोड्या थोड्या अंतरावरून येत होती ती एकदमच एका पाठोपाठ येऊ लागतात. कारण हे सर्व आम्हीच घडवून आणत असतो. कारण आम्हाला आमच्या भक्तांचे कर्मभोग हे लवकर लवकर संपवायचे असतात. जोपर्यंत तुम्ही तुमचे कर्मभोग हे भोगून संपवत नाही तोपर्यंत आमची कृपा तुमच्यावर पडत नसते.
तुमच्यासाठी सर्व रस्ते हे खुले होत नसतात. बाळांनो, तुमच्या ह्या जन्मात आणि तुमच्या मागील जन्मातील तुम्हीच केलेली तुमची चांगली वाईट कर्मे ही तुम्हाला तुमच्या ह्या जन्मात किंवा तुमच्या पुढील जन्मातही तुम्हालाच भोगावी लागतात. आता आम्ही तुमचा हात धरलेला आहे, त्यामुळे तुमचा हा उरलेला जन्म आणि तुमची पुढील येणारी जन्मे ही सुखकारक व्हावी असेच आम्हाला वाटत आहे. तुम्हाला मोक्ष प्राप्त होण्यासाठीच आम्हीच तुमचे भोग हे लवकर भोगून संपवत असतो. त्यामुळेच एका पाठोपाठ एक अशी संकटे, अशा अडचणी या तुमच्या आयुष्यामध्ये येत असतात, हे लक्षात ठेवा. बाळांनो, आमच्या सेवेमध्ये जो येतो त्याचे सर्व पाप दोष आम्ही पूर्णपणे मिटवतो. त्याचे कर्मभोग लवकर लवकर भोगून संपवतो, त्याला शुद्ध करतो आणि त्याचे जीवन सुखमय यशस्वी त्याला जगण्यासाठी आम्ही त्याला तयार करतो. त्यामुळे कधीही आमच्याविषयी तुझ्या मनामध्ये कोणतीच शंका तू आणू नकोस, काळजी करू नकोस. हे जे काही तुझ्यासोबत सध्या घडत आहे ते सर्व तुझ्या भल्यासाठीच घडत आहे, हे लक्षात ठेव आणि काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे, तुमचे रक्षण करत आहे. आम्ही हे सर्व तुमच्या भल्यासाठीच करवत आहोत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे या संकटाच्या साखळीला पाहून तुम्ही घाबरू नका. ती सर्व तुमचीच कर्मे आहेत आणि ती तुम्हालाच भोगून संपवायची असतात. या कर्माच्या फेऱ्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार स्वतः परमेश्वरालाही नाही. देवही या कर्माच्या भोगातून सुटलेले नाहीत. त्यामुळे प्रत्येकाने आपापले कर्मभोग हे स्वतःच भोगून संपवावे लागतात. मग त्यासाठी किती का जन्म घेतले तरी ते तुमचे कर्मभोग तुमचा पाठलाग करतच राहतात. बाळांनो, मृत्यूसमयी जे जे काही तुम्ही कमावलेले आहे, मग ती माणसे असो किंवा वस्तू असो किंवा पैसा असो, ते सर्व तुम्हाला इथेच सोडून जायचे असते.
जे शरीर तुम्ही आजपर्यंत धारण केलेले असते, ज्या शरीरावर तुम्ही एवढे प्रेम केलेले असते, तुमचे ते शरीरही इथेच जळून राख होते. शेवटी तुमच्यासोबत फक्त तुम्ही आजपर्यंत केलेले तुमचे चांगल्या वाईट कर्माची शिदोरीच फक्त तुमच्यासोबत येते, तुमच्यासोबत पुढे पुढे जात असते. तुम्ही म्हणजे तुमची ही आत्मा, तुमची ही आत्मा अमर आहे. आत्मा ही कधीच नष्ट होत नसते. ती वेगवेगळे शरीर धारण करून जे कर्मभोग तिच्यासोबत आलेले असतात ते ती आत्मा भोगत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जे काही तुमच्यासोबत चांगले वाईट घडत असते ते सर्व तुम्हीच केलेल्या कर्माची ती परतफेड असते, हे लक्षात ठेवा. आणि या गोष्टीचा तुम्ही ज्या वेळेस सकारात्मकपणे विचार कराल, त्याचा स्वीकार कराल, तेव्हा तुम्हाला जो त्रास होत आहे तो कमी होईल. आणि तुम्ही आमच्यावर जो हा विश्वास ठेवलेला आहे तो असाच तुम्ही कायम ठेवा, ही श्रद्धा अशीच कायम ठेवा, कारण तुमचा हाच विश्वास, तुमची हीच श्रद्धा तुम्हाला सर्व गोष्टी पेलण्याची, सहन करण्याची आणि सकारात्मकपणे जीवन जगण्याची, संयम ठेवण्याची ताकद देत असतो, तुम्हाला बळ देत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, काळजी करू नकोस. तुझ्या या आईने तुला जवळ केलेले आहे, त्यामुळेच तुझ्यातील सर्व ही नकारात्मकता, तुझे दोष, तुझे वाईट कर्म हे निघून जात आहेत आणि तुझे जीवन हे सकारात्मकतेने भरण्यासाठी, आनंदाने भरण्यासाठी आम्ही तुला मोकळे करत आहोत, हे लक्षात ठेव. त्यामुळे जे काही तुझ्यासोबत हे घडत आहे त्या सर्व गोष्टीने तू दुःखी होऊ नकोस. ते सर्व तुझ्या भल्यासाठीच होत आहे, हे लक्षात ठेव. तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव. त्यामुळे जे काही हे तुझ्यासोबत घडत आहे ते सर्व तुझ्या भल्यासाठीच घडत आहे, यावर तू पूर्ण विश्वास ठेव आणि काळजी करू नकोस. सर्व काही तुझे चांगलेच होणार.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आम्हाला जरी तुमच्या कर्माच्या फेऱ्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार जरी नसला तरी आम्ही कधीच आमच्या भक्तांना एकटे सोडत नाही. आम्ही त्यांचा हात कधीच सोडत नाही. आम्ही त्यांचा हात अगदी घट्ट पकडून ठेवलेला आहे. मग कितीही संकटरूपी वादळे जरी आली तरी ती तुम्हाला आमच्यापासून कधीच दूर नेऊ शकणार नाहीत. परिस्थिती कशी का असेना, आम्ही कधीच तुम्हाला एकटे सोडणार नाही. बाळांनो, ज्यावेळेस तुम्ही संकटात असता, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या वाईट कर्माच्या भोगांच्या काट्यांवरून चालत असता, तेव्हा खरे तर त्या काट्यांवरून तुम्ही चालत नसता, तर आम्ही स्वतः चालत असतो. आणि आमच्या मुलांच्या पायात ते काटे टोचू नये यासाठी आम्ही तुम्हाला आमच्या कडेवर उचलून घेतलेले असते. ज्या तुमच्या मोठमोठ्या कर्मांच्या झळा, अतितीव्र झळा तुम्हाला त्रास देण्यासाठी, तुमच्यावर प्रहार करण्यासाठी तुमच्याकडे येत असतात, तेव्हा आम्ही त्या झळांची तीव्रता ही कमी करतो आणि कमी प्रमाणाच्या झळा या तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. जिथे तुमचे मोठे नुकसान होणार असते ते थोडक्यावर निभावते. अशा पद्धतीने आम्ही आमच्या भक्तांचे रक्षण करत असतो. त्यांच्या प्रत्येक पावलांबरोबर आमचे पाऊलही उमटलेले असते, कारण आम्ही तुम्हाला कधीच एकटे सोडत नाही. आम्ही नेहमी प्रत्येक क्षणी तुमच्या सोबतच असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, जी काही संकटे तुमच्या मागेही लागलेली आहेत त्यांना पाहून असे त्रास करून घेऊ नका, कारण ही सर्व तुम्ही केलेली कर्मेच आहेत आणि ती आता तुम्हाला फेडावी लागत आहेत. याचा तुम्ही स्वीकार करा. तुम्हीही या संकटांचा आनंदाने स्वीकार करा आणि पटापटा तुमची ही कर्मभोग तुम्ही भोगून संपवून टाका आणि या भोगांच्या साखळीतून मोकळे व्हा आणि सुखी समाधानी आयुष्य जगण्यासाठी तयार व्हा. आमच्या आशीर्वादाचे लवकर तुम्ही पात्र बना. जोपर्यंत तुम्ही तुमचे हे कर्मभोग भोगून संपवत नाही तोपर्यंत आमच्याजवळ येण्याचा तुमचा मार्ग हा मोकळा होत नसतो.
त्यामुळे आनंदाने सर्व गोष्टींचा तुम्ही स्वीकार करा. आमचे नाव तुमच्या मुखामध्ये नेहमी ठेवा, त्यामुळे तुमचे दुःखही तुम्हाला सुख देऊन जाईल. बाळांनो, ज्यावेळेस तुम्ही तुमचे हे कर्मभोग भोगून संपवत असता तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा. आता हे जे काही तुमच्यासोबत घडत आहे ते तुमचे कर्मभोग आहेत. तुम्ही आजपर्यंत जे वाईट कर्म केलेले आहेत त्याचेच भोग हे तुमच्या वाट्याला भोगण्यासाठी आलेले आहेत. पण इथून पुढे तरी तुम्ही तुमची कर्मे वाईट करून घेऊ नका. तुमच्या कर्माच्या यादीमध्ये वाढ करू नका. नेहमी तुम्ही चांगलीच कर्मे करा, म्हणजे इथून पुढची जन्मे, इथून पुढचे दिवस तुमचे सुखकारक बनतील, आनंदी बनतील. आणि काळजी करू नका, आमचा आशीर्वाद, आमची साथ ही नेहमी तुमच्यासोबत आहे. आम्ही प्रत्येक क्षणी तुमच्यासोबतच आहोत. कधीच स्वतःला एकटे समजू नका. फक्त तुम्ही जो हा विश्वास ठेवलेला आहे तुमचा तो विश्वास असाच कायम ठेवा. सर्व काही तुमचे चांगलेच होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Swami भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.